सांगितलं, पण तुम्ही पहिल्या पहिल्या दिवसापासून इथं या परीक्षा केंद्रावर आहेत, बरोबर? काय कारण?
नाही, PSI साहेबांनी सांगितलं.
कारण काय? तुमच्या गळ्यातलं I card कुठे? रेड रेड कलरचं I card कुठे?
ऐका नाही, PSI साहेबांनी सांगितलं 2 मिनिटं साहेबांना.
ठीक आहे, परीक्षा बंदोबस्त चालू आहे. तुम्ही इथं सेंटरमध्ये कसे येतं?
हो, PSI साहेब, त्यांना सांगा तुम्ही, मी बाहेर थांबतोय.
नाही नाही, बाहेर नाही, बाहेर नाही.
नाही, तुम्ही इथं थांबा. साहेब, यांच्यावर गुन्हा दाखल करायचा यांच्यावर.
बाहेर जायचं.
नाही नाही, गुन्हा दाखल करायचं काय संबंध नाही.
हो.
तुम्ही तर थांबून राहायचं, बाहेर जायचं.
परीक्षा केंद्रात आले कसे तुम्ही?
तुम्ही त्यांना ताब्यात घ्या, बाहेर जायचं नाही.
प्रांतसाहेब येऊन राहिले.
हा, प्रांत साहेब येऊन तहसील साहेब येऊन राहिले.
तुम्ही शासकीय कर्मचारी आहेत का? तुमचं
तुमचं I card कुठे गळ्यातलं?
अहो, मी
I
ओळख सांगा तुम्ही.
मुलाला सोडायला आलोय, बाकीच नाही विषय काही.
card कुठे तुमचं? I card कुठे गळ्यातलं?
तुम्ही परीक्षा I card कुठे?
मुलाला सोडायला आलोय, बाकीच काय
हे बघा, परीक्षा सुरू होऊन 15 ते 20 मिनटं झाले, बरोबर?
काय?
अर्थात.
अहो, मी बाहेर गेलो, आतमध्ये आणलंय मला.
असं आहे का?
तुमच्या गळ्यात I कार्ड होतं साहेब, इथलं हे बाकावर
मग
इथलं CCTV footage आहे समोर, लक्षात ठेवा.
बसलेलं.
साहेब, यांना पोलीस स्टेशनला घ्यायचं, मी फिर्याद देतो यांच्यावर.
पोलीस स्टेशन PI साहेब तसे आपलं तहसीलदार साहेब, प्रांत साहेब येऊन येतं, त्यांना पोलीस स्टेशनला घ्यायचं. तुमची ड्युटी नाही, पहिल्या पेपरपासून तुम्ही इथं येतात.
हां, हे साहेब, हे पूर्ण हे फोडणारा माणूस आहे हा.
आणि राजगुरू साहेब I card घेऊन त्याच्या I card आहे त्यांच्या लाल दोरीचं I card कुठे तुमचं?
आईकडे वगैरे विषय नाही काही.
नाही आहे का? साहेब, यांची झडती घ्या. यांच्याकडे प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका फुटलेली.
नाही नाही, माझ्याकडे काय नाही उत्तर.
हा, येऊ दे.
हो, तहसीलदार साहेब येत आहे. हे महसूलचे कर्मचारी आहेत सांगतायत, नायब तहसीलदार आहे सांगतायत. तुम्ही नायब तहसीलदार आहे का? कलेक्टरला फोन लावला तरी आम्ही सोडणार नाहीत.
येतात साहेब, स्वतः येऊ राहिले, प्रांत साहेब पण येऊ राहिले, तर तहसीलदार साहेब पण येऊ राहिले.
कोण आहे मुलगा तुमचा? तुमचं काय नाव आहे? नाव सांगा ना.
काय?
तुमचं नाव काय?
नाव सांगा ना तुमचं. नाव सांगा ना.
अहो, फुंदे सरांना माहिती आहे ना.
आणि तिथलं हे कोण आहे?
आरडाओरडा करू नका, हळू बोला, आरडाओरडा
कशाला हे करता तुम्ही?
नाही. परीक्षा.
फुंदे सर कोणते हो? फुंदे सर कोणते?
हं?
कोणते फुंदे सर?
मुख्याध्यापक.
नाही, मुख्य फुंदे सर नाही तिथं.
प्राध्यापक.
नावाड सामाजिक कार्यकर्ता. आमच्या पाथर्डी तालुक्यातील संत भगवान बाबा ज्युनियर कॉलेज तनपुरवाडी या ठिकाणी 12वीचे पेपर चालू असताना जिल्हाधिकारी कार्यालयामधील सामान्य प्रशासन विभागातील नायब तहसीलदार अनिल तोडमल हे आपल्या स्वतःच्या मुलाला कॉफ्या पुरवण्यासाठी कुठलाही आदेश नसताना त्या ठिकाणी बेकायदेशीररित्या थांबून होते. आज आम्हाला माहिती मिळाल्यानुसार आम्ही पोलिसांना त्या ठिकाणी खबर केली आणि पोलीस गेल्यानंतर त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं.